बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशा प्रकारची माही अशा प्रकारची मागणी हे भाजपचे नेते भातखळकर यांनी केलेली आहे. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे. बावीस जानेवारीला Ayodhya मध्ये राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि याच दिवशी राज्यात देखील सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशा प्रकारची मागणी हे आमदार भातखळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशा प्रकारची मागणी भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. खासगी कार्यालयांनाही सुट्टी संदर्भातील निर्देश द्या असं देखील भातखळकर म्हणालेले आहेत. बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि याच दिवशी सार्वजनिक सुट्टीची मागणी आता करण्यात येते.